काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाकडनं अजित पवारांची पार्टी जी आहे ती काढण्यात आली होती आणि त्याच संदर्भात प्रशांत जगतापांवरती गुन्हे दाखल देखील करण्यात आलेले आहेत. आपल्या बरोबर आता प्रशांत जगताप आहेत, आपण त्यांचे संवाद साधू. दादा, काय सांगताल, तुमच्यावरती आता गुन्हा दाखल करण्यात आलाय अजित पवारांची पार्टी काढण्यासाठी, कुठले कुठले कलम दाखल केलीत आणि काय भूमिका आहे?
स्वागत आहे. या ठिकाणी अजितदादांचा पक्ष आणि एकूणच महायुतीतले तिन्ही पक्ष दादागिरीने या ठिकाणी सत्ता राबवण्याचा प्रयत्न करतात. ज्या प्रकाराबद्दल त्या मुलांनी माफी मागितली त्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये कुठेतरी राजकीय हेतूनी या ठिकाणी सीपींना, डीसीपींना, एसीपींना आदेश देऊन आमच्यावर गुन्हा दाखल करायला होता. त्याच्यामध्ये निश्चित ही सगळी गोष्ट निषेधार्ह आहे. सात तारखेला पक्षाचं नाव चिन्ह गेलं तर सात तारखेला ज्या काय घटना घडल्या, एक सहा मुलांनी आमच्या दादांच्या नावाची पाटी तोडली किंवा निषेधाच्या घोषणा, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त केली होती. या संदर्भात त्या मुलांनी केलेलं काम चुकीचं, या संदर्भातलं माझं स्टेटमेंट होतं. तरी सुद्धा निष्कारण मागची पंधरा सोळा दिवसाच्या या गॅप नंतर अशा प्रकारचा गुन्हा दाखल केलाय. जी कलमं लावली ती निश्चित हास्यास्पद आहे. त्याचं कारण आहे की अशा संदर्भात कलम लावण्या कलम लावण्याचा अधिकारच नाही. आमच्या प्रिमायसेसमध्ये जे जे नाही का एकूणच प्रॉपर्टी माझ्या नावाने रजिस्टर्ड आहे, त्या प्रॉपर्टीमध्ये झालेल्या या सगळ्या गोंधळानंतर त्यांना या संदर्भात अशा प्रकारचा गुन्हा दाखल करायचा अधिकारच नाही. पण दुर्दैवाने तो केला जातोय, हे या ठिकाणी दुर्दैव आहे. मला या ठिकाणी त्यांना एवढंच सांगायचं, तुम्ही किती जरी गुन्हे दाखल केले तरी आम्ही पवार साहेबांची साथ सोडणार नाही. या संदर्भात काल, आज आणि उद्या आम्ही पवार साहेबांबरोबर कायम राहू.
दादा, निर्भय बनवून सभेच्या वेळेस आपण जो रोल प्ले केला होता त्याच्यामुळे कुठेतरी याचे पडसाद उमटतात असं वाटतं का?
शंभर टक्के या संदर्भामध्ये कुठेतरी निर्भय मनोजच्या संदर्भामध्ये आम्ही निखिल वागळे साहेबांची पाठराखण केली, त्याचा जीव वाचवण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे कुठेतरी ह्या सगळ्या गोष्टी यांना टोचल्यात आणि म्हणूनच अशा प्रकारे आमच्या मागे काहीतरी सगळ्या गोष्टी लावण्याचा प्रयत्न करतात. ज्या व्हिडिओमध्ये हे नाव ची पाटी तोडल्याचा किंवा एकूणच दादांच्या विरोधात घोषणा दिल्याचं नाही का एकूणच चित्रण आहे, त्याच्यामध्ये प्रशांत जगताप कुठे नाही आणि असं असं सुद्धा प्रशांत जगतापवर मुद्दा गुन्हा दाखल केला जातो, हे दुर्दैव आहे.
तर मग जसं की आपण पाहू शकतो, आताच प्रशांत दादांनी आपलं मत सांगितलं की कुठेतरी निर्भय बनवून सभेमुळे मध्ये निखिल वागळेंची पाठराखण केल्यामुळे त्यांच्यावरती अशा प्रकारचा सूर जो आहे तो उमटण्यात येतोय. पुण्यातून मी शिवम देवकर, aaplaawaj न्यूजनेटवर्क, पुणे.